संसदेमध्ये फक्त विषय मांडू नका, तर सभागृह बंद पाडा.
सभागृह बंद पाडणे, माझं ऐका, माझं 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 ऐका, सभागृह बंद तर खाली राज्यात कुणाचं सरकार होतं,
जोपर्यंत विषय तुम्ही मांडतात, जसं तुम्ही म्हणतात विषय मांडले, विषय
महावीर
वर कुणाचं सरकार होतं, मग ह्याचा फायदा कुणाला झाला असता, मग कोण अडवलं तर?
त्यांचं त्यांनाच.
मराठा आरक्षणासाठी मोठं आंदोलन उभारून महायुती सरकारला घाम फोडणारे मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा अंतरवाली सराटी येथे बेमुदत उपोषणाला बसले आहेत. त्यांच्या उपोषणाचा आजचा पाचवा दिवस असून त्यांची प्रकृती खालवत चालली आहे. लोकसभा निवडणुकीत मराठा आरक्षणाचा इम्पॅक्ट दिसून आल्यानंतर जरांगेंच्या भेटीसाठी सत्ताधारी तसेच विरोधी पक्षांच्या नेते मंडळींनी रांग लावली आहे. धाराशिव लोकसभा मतदारसंघातून तब्बल 3.5 लाखाच्या मताधिक्याने निवडून आलेल्या शिवसेना ठाकरे गटाच्या ओमराजे निंबाळकरांसह धाराशिव कळंबचे आमदार कैलास पाटील यांनी आंतरवलीत येऊन मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली. यावेळी मराठा महिला आंदोलकांनी खासदार ओमराजेंची गाडी अडवत त्यांना गराडा घातला. तसेच संसदेत मराठा आरक्षणाचा फक्त प्रश्न मांडून न थांबता मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी थेट सभागृह बंद पाडण्याची मागणी देखील या महिलांनी केली. आरक्षणासाठी काय करणार असा सवालही यावेळी उपस्थित महिला आंदोलकांनी ओमराजेंना केला. खासदारांनीही या आंदोलनकर्त्यांच्या भावना जाणून घेतल्या. याचवेळी त्यांनी आरक्षणाचा प्रश्न संसदेत उचलून धरणार असल्याचंही सांगितलं.
संसदेमध्ये फक्त विषय मांडू नका, तर सभागृह बंद पाडा.
निश्चित. ताई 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 ताई, कसं असतंय सरकार नाही नाही, सभागृह बंद पाडणे, माझं ऐका, माझं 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 ऐका, सभागृह बंद पाडणं, सरकारला भांडणं, ही सगळं माझी एक विरोधी पक्षाचा खासदार म्हणून जी जबाबदारी आहे त्याच्या पुढे जाऊन की बाबा ह्या समाजाचा आपण काही देणं लागतो, ही जी भूमिका आहे ती निश्चित मी माझ्या प्रामाणिकपणे पार पाडणं माझी जबाबदारी आहे, माझं कर्तव्य आहे, मी पार पाडीन.
सभागृह बंद पाडा आणि जोपर्यंत 26 आमदार आलेले नाही नाही, जोपर्यंत विषय तुम्ही मांडतात, जसं तुम्ही म्हणतात विषय मांडले, विषय मांडलं, तुमचं ऐकलं नाही समोरच्यांनी.
पण सरकार नावाच्या यंत्रणेनं आता कुठंतरी डोक्यात त्या ठिकाणी घालून घेऊन बाबा इथं सुद्धा आरक्षण देणं काळाची गरज आहे आणि ते आरक्षण द्यावं ही अपेक्षा आहे आपल्याला.
आता आमचं एकच म्हणणं, जसं तुम्ही एकटे भूमिका मांडतायत, सर्व आणखीन जे
तर दादा, समाजाच्या वतीने एक प्रश्न विचारतो.
सगळ्या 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 बाकीच्या सगळ्या बाकीच्या खासदारांना आम्ही एकत्रित करून मांडू.
बाकीचे संसदेतले बाकीचे नेते आहेत यांनी सगळ्याला एकत्र घ्या, आपण करा करा करा, आमची हीच अपेक्षा आहे.
तर दादा, शेवटचा एक, दादा, समाजाच्या वतीने एक प्रश्न आहे तुम्हाला. लोकसभेमध्ये जो एम फॅक्टर म्हणजे मनोज जरांगे फॅक्टरचा फायदा झालाय का?
मी तुम्हाला कायम सांगत असतो की प्रत्येक गोष्ट तुम्ही राजकारणाकडे नेता. आता मी तुम्हालाच विचारतो, जर सरकारनं आरक्षण जे मागितलंय ते दिलं असतं तर खाली राज्यात कुणाचं सरकार होतं,
महावीर
वर कुणाचं सरकार होतं, मग ह्याचा फायदा कुणाला झाला असता, मग कोण अडवलं तर?
त्यांचं त्यांनाच.
या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.